कुणबी सेना सध्या विशेष चर्चेमध्ये आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार उभा असताना आणि तोही समाजाचा असताना कुणबी सेनेने मात्र दुसऱ्या समाजातील उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर कुणबी सेनेवर टीका होते, विश्वनाथ पाटील यांच्यावर टीका होते आणि म्हणूनच आज मशाल स्टुडिओमध्ये विश्वनाथ पाटील साहेब आलेले आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया की नेमकं काय झालंय, काय चाललंय. पाटील साहेब, तुम्ही कुणबी सेना प्रमुख, साधारणतः कुणबी समाजाच्या बरोबर उभं राहणं गरजेचं असताना आणि कुणबी समाजाचा अपक्ष उमेदवार उभा असताना तुम्ही दुसऱ्या समाजाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळे तुमच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका होते.
मुळात मी मगाशी स्पष्ट केलेलं आहे की कुणबी समाजाचे प्रश्न हे प्रचंड ऐरणीवर आहेत. खाजगीकरण आणि उदारीकरणाच्या संबंध या धोरणामुळे खरा फटका जर ह्या वर्गाला बसलेला आहे, शेतकरी वर्गाला बसलेला आहे, कष्टकरी वर्गाला बसलेला आहे आणि हा वर्ग आज आत्महत्येच्या दिशेने चाललेला आहे.
बरोबर,
या आत्महत्येच्या दिशेने चाललेल्या शेतकरी वर्गाला वाचवणे ही माझी प्रथम भूमिका आहे.
हम्म
निवडणुकीच्या बाबतीत जर विचार करायला झाला तर आपल्याला मी त्या अनुभवातून गेलेलो आहे. दोन हजार नऊ साली मी लढलो, अपक्ष लढलो होतो, तो जातीकडून लढलो नव्हतो.
लढलो,
माझ्यावर विशिष्ट वेळ आली ज्या उद्धव ठाकरेंनी माझ्या निवासस्थानी येऊन मला सांगितलं की भिवंडी लोकसभा मतदारसंघातून तुम्हाला उभं राहायचं, एक शेतकऱ्याच्या मुलाला तिकीट दिला याचं क्रेडिट आम्हाला शिवसेना म्हणून घ्यायचं आहे.
हम्म
त्यावेळेला मी स्पष्ट केलं होतं की माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून. तर ते हेही म्हणाले होते, बाळासाहेबांच्या समोर असं मला म्हणाले मातोश्रीवरून नेऊन की तुम्हाला पैशाची काही गरज लागणार नाही, शिवसेना तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. आणि तिकीट देण्याची वेळ आली त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाकडे तिकीट गेलंय. आणि भारतीय जनता पक्षाकडे तिकीट गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे नेते अजूनही नितीन गडकरी साहेब आहेत, सक्रिय आहेत, या त्या देशाचे हे आदरणीय नेते आहेत, त्यांनी भूमिका घेतली की विश्वनाथ पाटलांना आम्ही भारतीय जनता पक्षाचं तिकीट देतो. त्यावेळेला ह्या उद्धव ठाकरे यांनी प्रचंड त्याला आक्षेप घेतला आणि त्याने असं म्हटलं की विश्वनाथ पाटलांना तिकीट दिलं गेलं तर मी महाराष्ट्राची युती तोडेन, अशा पद्धतीचं त्याचं सगळं ते वक्तव्य
हे विश्वनाथ हे बोलत होते उद्धव ठाकरे,
स्वतः उद्धव उद्धव ठाकरे म्हणाले. आणि तो जो अपमान होता हा अपमान माझा नव्हता, हा शेतकऱ्यांचा अपमान होता.
पण का, कारण काय उद्धव ठाकरे असा विरोध करायचे कारण काय?
त्याचं कारण कदाचित असं असू शकतं की मुंबईमध्ये मी विराट संमेलन केलं होतं, माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलांनी कोणालाही गाडीचे पैसे न देताना दोन लाख माणसं जमा केले ते तिथल्या आझाद मैदानामध्ये, हे आपल्याला माहित आहे. आणि एवढंच नाही तर कोकणमध्ये जाऊन मी रेल रोको, रस्ता रोको, हजारोच्या सभा आणि तिथे जाऊन झंझावात उभा केला होता संबंध, तिथल्या पंचायत समित्या ताब्यात घेतल्या, तिथल्या सरपंच उभे केले आपण, ज्या समाजाला उपेक्षित ठेवलं होतं त्या समाजाला उत्थान देण्याचं काम आपण तिथं केलं. आणि ते काम जे होतं ते निश्चितपणानं शिवसेनेला मारक होतं आणि जवळ घेऊन जो मारण्याचा प्रकार होता तो त्यावेळेला झाला होता. पण मी आताही खुलासा करतो की ती निवडणूक मी कुणबी सेनेच्या बॅनरखाली लढलो नव्हतो.
मी कुणबी सेना प्रमुख जरूर होतो, मी कुणबी सेना प्रमुख जरूर होतो, पण माझा अपमान हा शेतकऱ्यांचा अपमान आहे असं मी समजलो आणि त्या अपमानाचा बदला हा घेतलाच पाहिजे आणि म्हणून निवडणुकीला उभं राहिलंच पाहिजे. एकदा सामान्य शेतकऱ्याचा मुलगा जर उभा राहिला तर तो काय करू शकतो हे दाखवलं पाहिजे. मला त्यावेळेला एकोणनव्वद हजार मतं मिळाली. माझ्या खिशात दमडा नव्हता. लोकांनी माझ्यासाठी तन मन धन अर्पण करून निवडणूक केली. त्याचबरोबर त्यावेळेला मी काढलेली रॅली आहे, ही रॅली आजपर्यंत धीरूभाई अंबानी पण नसेल काढू शकला माझ्या अंदाजे. आपल्याला माहिती आहे की माझ्याबरोबर त्यावेळेला आठशे गाड्या केवळ एका आव्हानावर आल्या होत्या. आठशे गाड्या. निवडणूक आयोगाने ज्यावेळेला त्या गाड्या मोजल्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं, आम्ही हिशोब कुठं दाखवायचा. मी त्याला म्हणालो नम्रतेने की मी माझ्याबरोबर हे लोक स्वतःच्या खर्चाने आले, तुम्हाला काय दाखवायचं ते दाखवा तुमच्या त्यामध्ये. एक विक्रम घडला होता त्यावेळेला. आणि मला कुणबी कुणबी जातीचा बॅकग्राऊंड होतं हे बरोबर आहे, कुणबी सेना मी निर्माण केली होती हेही खरं आहे, पण जातीच्या भरोश्यावर नव्हतो. याचं कारण असं आहे तर लोकसभेची निवडणूक ही एखाद्या विशिष्ट जातीच्या नावावर होत नसते, जातीची समीकरणं असतात. परंतु ह्या भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा इतका नाजूक मतदारसंघ आहे, एवढा कॉम्प्लिकेटेड मतदारसंघ आहे की ह्या मतदारसंघामध्ये जेवढे कुणबी मतदार आहेत तेवढेच आगरी मतदार आहेत, तेवढेच दलित मतदार आहेत, तेवढेच आदिवासी मतदार आहेत, तेवढेच मुस्लिम समाजाचे मतदार आहेत. आणि त्याच्यानंतर जे मोठी शहरं जी बसलेली आहेत ह्या मतदारसंघामध्ये, जो कल्याण शहर अख्खं आणि त्याच्यानंतर बदलापूर शहर किंवा भिवंडी शहर, तिथे ज्या बिल्डिंग आहेत त्या एक एक बिल्डिंग म्हणजे तुम्हाला म्हणतो एक एक गाव आहे. एक गावात जेवढी वोट न मतं नसतात तेवढी मतं तिथे आहेत. आणि तिथे राहणारा जो वर्ग आहे हा सोफिस्टिकेटेड वर्ग आहे. आणि सोफिस्टिकेटेड वर्ग असल्यामुळे तो नोकरी काम धंद्याच्या निमित्तानं तिथं बसलेला आहे. त्याचा आगरी कुणबी ह्या शब्दाशी काही संबंध नाही, त्याचा जातीशी काही संबंध येत नाही. ते राष्ट्रीय प्रश्नांवर निवडणुकांना मतं देत असतात.
बरोबर.
आणि आता तर ह्या देशामध्ये निश्चितपणे मोदींची लाट आहे आणि मोदींची लाट असताना ती लाटच शहरामध्ये चालणार आणि ती लाट शहरामध्ये चालणार असल्या कारणानं ही निवडणूक अपक्ष म्हणून यशस्वी होऊच शकत नाही. हे मी अनुभव घेतल्यानंतर पुन्हा त्याच रस्त्याने मी एखाद्याला पाठवायचं आणि त्याला पाठिंबा द्यायचा आणि समाजाला कुठेतरी गोत्यात आणायचं. जो समाज संकटामध्ये, नोकऱ्यांच्यामुळे आम्ही संकटात, आमचा आरक्षण शून्यावर, हा ओबीसी आरक्षणाचा विषय ऐरणीवर आहे.
हम्म.
आणि ज्या ज्या वेळेला मी सव्वीस सत्तावीस वर्षामध्ये जेवढे लढे काही उभे केले, म्हणजे एवढे हे लढे मी आत्ता कुणबी सेनेच्या माध्यमातून केले खरे, पण भारतीय जनता पक्षाला पण जे स्थान मिळालं आज ग्रामीण क्षेत्रामध्ये ते आमच्या मोर्चांमुळे निघालेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांचे लढे लढवले, आम्ही कर्जमाफीचे लढे लढवले त्यावेळेला. आणि ह्या सगळ्या एकूण अनुभवाचा मग अनुभवातून मी असं शिकलेलं आहे की खरं म्हणजे आता म्हणजे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देताना आमची हीच अपेक्षा आहे की आज तुम्ही सत्तेमध्ये आहात, आज तुम्हाला अवघड काहीच राहिलेलं नाही.
मुद्दा असा आहे की तुम्ही सांगताय दोन हजार नऊला तुम्ही जी निवडणूक लढलीत त्यावेळेस आठशे गाड्या तुमच्या बरोबर होत्या, संपूर्ण कुणबी समाज तुमच्या बरोबर होता.
हो, इतर समाज पण होते.
हा, तरी सुद्धा जी मतांची आकडेवारी होती ती सत्तर सत्याहत्तर हजार होती, म्हणजे लाखभर मतं पण तेव्हा झाली नाही झाली नाही.
हा, लाखभर मतं पण नाही झाली तर नाही.
याच्यामागचं कारण काय? मग समाज एवढा मोठा तुमच्या बरोबर आहे, प्रचार एवढा मोठ्या प्रमाणावर करतोय.
मुळात संबंध हा समाज जो आहे हा मोठ्या संख्येचा जरी असला तर तो सर्व संबंध राजकीय पक्षांमध्ये विखुरलेला आहे.
हम्म
सगळेच राज जसे आर पी I किंवा हे दलित म्हणजे मागासवर्गीय समाजाचे जे सगळे पक्ष आहेत ते त्यांच्या नेत्यांचा ऐकतात, त्यांच्या नेत्यांचा ऐकतात आणि नेत्यांनी दिलेले आदेश पाळतात.
हम्म
इथे तशी शक्यता काहीच नाही. माझं ऐकलं जातं हे बरोबर आहे, पण सगळेच ऐकतात असं नाही. याचं कारण असं आहे का राष्ट्रवादी आम्ही चालवायची, शिवसेना आम्ही चालवायची, पूर्वी त्याच्यानंतर तुमचं बीजेपी आम्ही चालवायची, सगळे पक्ष कुणबी समाज चालवतो.
सगळे पक्ष कुणबी समाज चालवतो. हम्म
आणि हा खरा आम्हाला कोणी गृहीत धरत नाही राजकारणामध्ये. त्याचं खरं कारण हे आहे आणि हे कारण आहे ना, हे आत्मपरीक्षण करायला लावणार आहे.
हम्म
यासाठी मी सर्वोच्च त्याग केला होता. मी भारतीय जनता पक्षाचा सक्रिय नेता होतो, कार्यकर्ता होतो, नंतर नेता झालो, नंतर माझ्या शब्दावर प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे त्यांची धोरणं ठरवत होते. ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या बाजू घ्यायच्या वेळ यायची, माणसं लागायची, त्यावेळेला आम्ही सगळी पुरवत होतो. परंतु मी त्यावेळेला भारतीय जनता पक्षामध्ये फुल स्विंगमध्ये असताना मी राजीनामा दिलेला आहे. राजीनामा मला भारतीय जनता पक्षाला कंटाळून राजीनामा दिलेला नव्हता मी. तर मी जी सेना काढली होती त्या सेनेत माझं एवढंच म्हणणं होतं की आपण एका झेंड्याखाली, एका झेंड्याखाली आल्यानंतर लोकांचं असं म्हणणं, असं मलाही दिसलं तर मी लोकांना एका झेंड्याखाली बोलवायचं आणि मी एखाद्या पक्षात मिरवत राहायचं तिथे, त्यापेक्षा मी पक्षाचा राजीनामा भरल्या सभेमध्ये दिलेला तुम्हाला माहीत. आणि त्यानंतर मी कुठल्या राजकीय पक्षात गेलो नव्हतो. फक्त एवढंच एक टेक्निकल मुद्दा आला ह्या मतदारसंघामध्ये चौदाला, मला पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितलं की आपण काँग्रेसचे नेते नाही तरी पण तुम्हाला अपक्ष व्यक्तीला आम्हाला तिकीट द्यायचं, तुम्हाला एक पॉझिटिव्ह भूमिका करायला लागेल का तुम्हाला काँग्रेसचा तुम्हाला प्रवेश करावा लागेल, तुमची संघटना तुम्ही तशीच ठेवा, संघटना मर्ज करू नका. आणि आम्ही संघटना मर्ज केली नव्हती, मी फक्त प्रवेश केला होता, ही गोष्ट खरी आहे. पण त्या टेक्निकल अडचणीमुळे मला ते करावं लागलं होतं. आणि त्याच्यानंतर मला तिकीट मिळालं ना, मला तिकीट मिळालं, पण परंतु त्यावेळेलाही समाजातलं जे विघटन आहे ते कारणीभूत ठरलेलं आहे. म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाने दिल्यानंतर तिकीट तुम्ही निवडून येऊ शकत नाही, तुम्ही अपक्ष म्हणून पण निवडून येऊ शकत नाही. मग काय समाजाला दहा वेळा खड्ड्यामध्ये टाकायचं काम करत राहायचं? एकोणीस मी अपक्ष निवडणूक लढवावी असं बऱ्याच लोकांना, आक्रमक लोकांना वाटत होतं. परंतु स्टेअरिंग माझ्या हातात होतं. माझी गाडी जर खड्ड्यात जाते असं मला वाटलं असतं तर ती खड्ड्यात गाडी घालण्यापेक्षा ती गाडी थांबवली आणि उलटा वळून मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर चर्चा केली.
पण हा निर्णय गाठीशी असताना पुन्हा तोच प्रयोग अपक्षांच्या माध्यमातून केला जातोय.
ते त्यांनी ठरवायला पाहिजे होतं ना, उभं राहायचं नाही राहायचं हा त्यांचा मुद्दा आहे, मुद्दा त्यांचा आहे.
परंतु मी पाठिंबा दिला नाही म्हणून मला दोषी ठरवून माझ्यावर टीकेचा अस्त्र टाकायचं हे गोष्ट बरोबर नाही. मी पंचवीस वर्ष काम केलेलं, तन मन धनाने काम या समाजात, आणि कुणबी बॅनर खाली काम केलेलं आहे मी, कुणबी बॅनर खाली काम केलेलं आहे.
हो.
आणि कुणबी समाजासाठी म्हणून लढे लढलो, बहुजनांसाठी लढे लढलो, आदिवासींसाठी लढे लढलो मी. आणि जे जे लढे लढलो आम्ही त्याच्यात पाठिंबा देताना कोणी ती व्यक्ती कुठेच नसेल तर त्या व्यक्तीला पाठिंबा देण्याचा विषय येतो कुठे?
म्हणजे याच्या आधी तुम्हाला तुमच्याबरोबर ते कधीच नव्हते.
नाही, कधीच नव्हते, कधी कधीच नव्हते, कधीच नव्हते.
हा, आत्ता त्यांना म्हणजे समाजाची त्यांना आता आठवण आली, समाजाची त्यांना आठवण आता आली.
असण्याचा विषय पण नव्हता काही. त्यांचे विषय अलग, माझे विषय अलग, असं म्हणावं लागेल, असं म्हणावं लागेल. आणि आता परत कुणबी सेनेच्या
कुणबी सेना सुरुवात होताना सगळ्याच कुणबी समाजातील राजकीय पक्षांनी अनेकांनी राजीनामे दिले होते, अनेक उद्योगपती तुमच्या बरोबर होते, सगळी मंडळी होती.
हो हो
तेव्हा ही लोक तुमच्या बरोबर होती का?
नाही नाही, माझ्यावर वेळोवेळी झालेली जहरी टीका आताही तो पुरावा म्हणून आहे माझ्याकडे.
हम्म ही लोक तुमच्या बरोबर नव्हती. हा,
मला त्या विषयात बोलायचं नाही. निवडणूक शांततेने व्हावी, सन्मानाने, निश्चितपणानं झालेली.
म्हणजे सगळ्यात खालच्या पातळीवरची टीका तुमच्यावर झाली होती आणि ते आता तुमचा पाठिंबा मागतायत.
हां, कसं देणार, कसं देणार कोण?
हा,
आणि माझ्यासमोर समाजाचं सर्वोच्च हित दिसतात मला.
म्हणजे तुम्ही मला मला समाजासाठी एकच सांगायचं आहे की मला एकच सांगा तुम्ही की कुणबी या जातीवर किंवा कुठल्याही एका जातीवर या भिवंडी लोकसभा मतदारसंघामधून खासदार निवडून येऊ शकतो का?
मी देऊ शकणार नाही. मी माझी दोन उदाहरणं तुम्हाला दिली. मी नऊ साली अपक्ष लढलो, ते उदाहरण तुम्हाला मी दिलं.
हा,
हां, लाखाच्या वरती जाऊ शकलो नाही. मला तिकीट मिळाल्यानंतर देखील कुणबी समाज एकत्रित आलेला नाही. तिकीट मिळालं होतं मला, राष्ट्रीय पक्षाने दिलं होतं. आणि ज्यांना आता अपक्ष उभं राहायचं ना, त्यांनी शेवटच्या मिनिटापर्यंत अशा पद्धतीचा भ्रम उभा केला तर मला ह्या पक्षाकडून तिकीट मिळणार, त्या पक्षाकडून तिकीट मिळणार, त्या पक्षाकडून तिकीट मिळणार, पण राजकीय पक्षांनी त्यांना तिकीट कुठं दिलेलं नाही.
काँग्रेसने दिलं होतं का? का नाकार? तुम्हाला दिलं होतं काँग्रेसने तिकीट, यांना का नाही दिलं?
दिलं त्यांना का नाही ते मी सांगू शकणार नाही. परंतु ज्याला म्हणजे खरंच उभं राहायचं असेल ना तर अपक्ष उभं राहण्यापेक्षा राजकीय पक्षाचं तिकीट आणायला पाहिजे. आणि राजकीय पक्षाचं तिकीट आणायचं झालं तर इलेव्हन्थ आवरला तिकीट मागून कोणी देणार नाही. तुम्हाला आधी जावं लागतं, त्याच्यात आधी प्रयत्न करावे लागतात, कुणावर तरी विश्वास ठेवावा लागतो तिथे.
ते त्यांचा अनेक पक्षांना विश्वास होता ना, भाजप तिकीट देईल, काँग्रेस तिकीट देईल, एकाच वेळेस ते वेगवेगळ्या पक्षांवर
नाही, आता आता त्यांची फसवणूक झाली असं म्हणणार, त्यांची फसवणूक झाली असं म्हणता येईल आता राजकीय पक्षांकडून.
फसवणूक झाली.
पण काउंट का केलं जात नाही आपल्याला? त्याचं कारण हे आहे की हा समाज संघटित नाही, असंघटित समाज आहे आणि त्याचा फायदा हा राजकीयदृष्ट्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने उठवतो. आणि निवडणुका प्रचंड महागड्या झालेल्या आहेत, तर कॉमन माणूस निवडणूक लढू शकत नाही,
तुमचं तुमचं स्पष्ट तुमचं स्पष्ट म्हणणं आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामधून एका जातीवर उमेदवार निवडून येऊ शकत
नाही येऊ शकणार, येऊ शकणार नाही, नाही येऊ शकत.
नाही येणार. मग आता जे सांगतायत आम्ही अडीच लाख मतांनी निवडून येऊ, तीन लाख मतांनी निवडून, हा काय प्रकार आहे?
त्यांनी त्यांचे प्रयत्न करावे, त्यांनी त्यांचे प्रयत्न करावे, परंतु दुसऱ्या विनाकारण दुसऱ्यांच्या संघटनांवर ओरखडे ओढायचे हे बरोबर नाही.
हा प्रकार काय नेमकं? आम्ही निवडून येणारच,
हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारा असं मला वाटतं.
हा, म्हणजे समाजाला भ्रमित केलं जाते.
हा असं आहे ना, असं चित्र दिसतं ना.
हा,
समाजाने पण अशा वेळेला डोळसपणे विचार करण्याची गरज आहे. आणि मी बघितलंय कपिल पाटील साहेबांच्या सगळ्याच रॅल्यांमध्ये मी होतो, झालेल्या आतापर्यंतच्या सगळ्या सभा मी स्वतः अटेंड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये समाजाची जी बॉडी बॉडी लँग्वेज आहे, समाज उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये आलेला आहे.
कुणबी समाज
हा, उत्स्फूर्तपणे. तुम्ही मुरबाडमध्ये जा, तुम्ही शहापूरमध्ये जा, तुम्ही बदलापूरमध्ये जा, नाहीतर तुम्ही इकडे वाड्यामध्ये या, नाहीतर भिवंडी ग्रामीणला कुठेही फिरा तुम्ही, उत्स्फूर्त.
प्रेक्षको, कुणबी सेना प्रमुख ज्यांना या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा अनुभव आहे, ते दोन हजार नऊ ला अपक्ष लढलेत, दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर लढलेत. पूर्ण मतदारसंघ अक्षरशः त्यांच्या पायाखाली आहे आणि ते म्हणतायत की कुठल्याही एका जातीचा उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकत नाही आणि म्हणून पक्षाची गरज असते. त्यांचं हे म्हणणं जर खरं म्हणलं तर समाजाने खऱ्या अर्थाने आता डोळे उघडण्याची गरज आहे.